श्यामची आई, लेखक साने गुरुजी. रात्र 13वी, स्वाभिमान रक्षण. जो गृहस्थ असतो त्याने दक्षिणा घ्यायची नसते. दक्षिणा भिक्षुक ब्राह्मणाला घेण्याचा अधिकार, कारण त्याला इतर उत्पन्न नसते व वेदविद्येशिवाय इतर धंदा नसतो, म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी असे सांगितले आहे. इतर देशातही उपाध्याय आहेत, इतर धर्मातही ते आहेत. काही ठिकाणी त्यांना सरकारातून पगार मिळतो, आपल्याकडे समाजच ब्राह्मणाला देतो. श्यामने आरंभ केला. आमच्या गावात एकदा एके ठिकाणी लग्न होते. शेवंती वाङ्निश्चय जेव्हा करीतात तेव्हा उभय मंडपात, वधूवर मंडपात दक्षिणा वाटतात. आपल्या ऐपतीप्रमाणे ही दक्षिणा देतात. वधूघरचा एक उपाध्याय व वराघरचा एक उपाध्याय असे दोघे बरोबर दक्षिणा देत मंडपात हिंडतात. जितकी वराकडची तितकीच वधूकडची. वराकडच्यांनी चार चार आणे दिले तर वधूपक्षही चार चार आणे देतो. जो हात पुढे करील त्याला दक्षिणा देण्यात येत असे. लग्नाला जेव्हा मंडळी जाते तेव्हा मुले आपापल्या वडील मंडळीजवळ बसलेली असली तर हे शिक्षण आपोआप त्यांना मिळते. अरे, आपण नाही हो हात पुढे करायचा वगैरे ते मुलांना सांगतात. परंतु अलीकडे स्वाभिमानच उरला नाही. पैशासाठी आपण हपापलेलो आहोत. फुकट मिळेल तेवढे घ्यावे अशी वृत्ती झाली आहे. आगगाडीतून जपानी एजंट सिगारेट वगैरे फुकट वाटतात व श्रीमंतही त्या फुकट सिगारेट घेऊन ओढतात, मी पाहिलेलं आहे. श्रीमंतसुद्धा मोफत दवाखान्यात जाऊन औषध घेतील. श्रीमंतांची मुलेसुद्धा नादारीसाठी अर्ज करतील. दारिद्र्याचा व दास्याचा हा परिणाम आहे. मी लग्नाला गेलो व मुलांमध्ये जाऊन बसलो. शाळेतील बरोबरीची आम्ही मुले एकत्र बसलो होतो. एका बाजूने बसले म्हणून खोड्या करता येतात, टवाळकी करता येते. कोणाच्या टोपीवर नारळाची शेंडी ठेवा, कोणाच्या खिशात खडे टाका, कोणाला हळूच चिमटा घ्या, असे चालते. दक्षिणा वाटण्यात आली. काही मुलांनी हात पुढे केले. मीही माझा हात पुढे केला. सहज गोष्ट होऊन गेली. माझ्या लक्षात चूक आली नाही. लहानपणी पैसे हातात असले म्हणजे आनंद होतो. मी ते 2 आणे घेऊन घरी आलो व मोठ्या हर्षाने आईजवळ द्यावयास गेलो. जणू माझ्या कमाईचे, माझ्या श्रमाचेच ते होते. भटजी 12-12 वर्षे मंत्र शिकतात, ते विधी करतात, तर त्यांना घेऊ दे. मला ते 2 आणे घेण्याचा काय अधिकार? प्रत्येकाने श्रमावे व मोबदला घ्यावा तरच ते शोभून दिसते.
आईने विचारले, कोठले रे पैसे? मी म्हटलं, शेवंती मांगश्याचे लग्नात मिळाले. आई एकदम ओशाळली. तिचे तोंड म्लान झाले. आम्ही गरीब झालो आहोत. आपण गरीब म्हणून मुलाने दक्षिणा आणली का? का आपण गरीब झालो म्हणून कीव येऊन भिक्षुकाने आपल्या मुलाच्या हातावर पैसे ठेवले? कारण एखाद्या घरंदाज घराण्यातील मुलाने हात पुढे केला तर भिक्षुक आपण होऊनच त्या मुलाला म्हणे, वेड्या, तू का हात पुढे करावायचा? तू त्या डोंगऱ्याकडचा ना? माझ्या मुलाला भिक्षुक असे का म्हणाले नाहीत? त्यांना आमची कीव आली? जगात दुसऱ्याने आपली कीव करावी याहून करुणास्पद व दुःखप्रद दुसरी कोणतीच गोष्ट नाही. आईच्या मनात असे शेकडो विचार त्यावेळी आले. ती बोलेना, शून्य दृष्टीने पाहत राहिली. आई, घे ना ग पैसे, मी काही चोरून नाही आणले हो, मी काकुळतीस येऊन म्हटलं. आई म्हणाली, श्याम, आपण गरीब असलो तरी गृहस्थ आहोत. आपण भिक्षुक नाही. भिक्षुकीचा धंदा आपला नाही. आपण दक्षिणा घ्यायची नसते, ते आपले काम नाही. आपण दुसऱ्याला द्यावी. भटजी वेद शिकवतात, धार्मिक कामे करतात, त्यांना शेतभात नसते. ही दक्षिणा हे त्यांचे उत्पन्न असते. मी म्हटलं, आपल्या गावातील ते पांडू भटजी किती श्रीमंत आहेत, त्यांना तरी दक्षिणा घ्यावी का? त्यांनी का दक्षिणा घ्यावी? सावकारी करतात, शेतीभाती आहे, हे कसले भटजी? आई म्हणाली, तो त्यांचा दोष. पूर्वी भटजींना दक्षिणा जास्त मिळाली तर ते गोरगरिबांना देऊन टाकायचे. घरी मुले शिकावयास ठेवीत. त्या पांडव प्रताप ग्रंथात नाही का की नळराजाने ब्राह्मणास खूप धन दिले, ते धन ब्राह्मणांनी वाटेतच दुसऱ्याला वाटून टाकले. ऋषींच्या घरी कितीतरी मुले शिकावयास राहत असत. आपण गृहस्थ, आपण दक्षिणा घेऊ नये. तू पुन्हा हात पुढे करू नकोस. रोहिदास पानपोईचेही पाणी प्याला नाही. गृहस्थाने जगास द्यावे, जगापासून घेऊ नये. आईने ते 2 आणे शेजारी बाळू म्हणून गडी होता त्याला देऊन टाकले. मित्रांनो, जगापासून जितके आम्ही घेऊ तितके जगाचे आपण मिंदे होत असतो. आपण दिनवाणे होत असतो. दुसऱ्यांच्या तोंडाकडे पाहणारे होत असतो. दिनवाणे जगणे हे पापच. ताठरपणे उन्मत्तपणे जगणे हेही पापच. जगाचे मिंदे होणे नको. युरोपमध्ये ही स्वाभिमानी वृत्ती लहानपणापासून शिकवण्यात येत असते. आईबापांच्याही पैशावर जगणे तेथे मिंधेपणा व कमीपणा मानतात.
अमेरिकेचे प्रेसिडेंट व्ह्युअर यांची गोष्ट सांगतात. त्यांनी आपल्या 13 वर्षे वयाच्या मुलास मजुरीने काम करावयास पाठवले. धनाढ्य अशा अमेरिकेचे मुख्य अध्यक्ष व्ह्युअर होते, परंतु त्याच वेळेस त्यांचा हा लहान मुलगा एका गवंड्याच्या हाताखाली काम करत होता. एका इमारतीचे बांधकाम चालले होते. ते चालले असता काम करताना हा मुलगा उंचावरून पडून मेला. व्ह्युअर साहेब त्यांना खूप वाईट वाटलं, परंतु ते म्हणाले, माझ्या राष्ट्राला स्वावलंबन व श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला. स्वावलंबन हा पाश्चिमात्य शिक्षणाचा पाया आहे. स्वावलंबनाने मान वर राहते, परावलंबनाने मान खाली होते. श्रमाशिवाय काही घेऊ नये आणि कोणी श्रम केल्याशिवाय त्याला देऊ नये. तुका म्हणे घेतो देतो तोही नरका जातो. आळशी मनुष्याला पोसणाराही पापी आणि आळशी सुद्धा पापी. कोणा आळशाला जेव्हा आपण देतो तेव्हा तो मिंधा, दिनवाणा असतो व आपण ऐटीत असतो. त्याच्या उलट त्याच्याकडून काहीतरी काम करून घ्यावे. लाकडे फोडून घ्या, कपडे धुवून घ्या, जमीन खणून घ्या, काहीतरी काम करून घ्या. त्यात खरोखर त्या माणसाचा उद्धार आहे. उद्योगहीनास पोसण्यात देवाचा अपमान आहे. देवाने दिलेल्या हातपायांचा, बुद्धीचा अपमान आहे. स्वावलंबन, स्वाभिमान, श्रम यांची महती आज रशियात शिकवण्यात येत आहे. नुकताच एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ रशियात गेला होता. रशियातील परिस्थिती, तेथील अंतर्बाह्य परिवर्तन पाहावयास तो गेला होता. मजुरांना वाटण्यासाठी म्हणून त्याने झरण्या, फाउंटन पेने म्हणतात, चोकोलेटच्या वड्या, सुंदर चाकू वगैरे वस्तू घेतल्या होत्या. मजुरांच्या चाळीत जाऊन तो त्यांना त्या बक्षीस म्हणून देऊ लागला, परंतु एकही हात पुढे झाला नाही. कोणीही वस्तू घेतली नाही. तो म्हणाला, घ्या, मी प्रेमाने देत आहे. ते मजूर म्हणाले, स्वतःच्या श्रमाने मिळवावे. दुसऱ्याने दिलेली देणगीही घेऊन कदाचित मनात आलस्य, मिंधेपणा, परावलंबन यांचा उदय व्हावा याचा. या दुर्गुणांना यत्किंचितही वाव न देण्याचे आम्ही ठरवले आहे. तो अमेरिकन मानसशास्त्रज्ञ चकित झाला. केवढीही विचारक्रांती! ज्या रशियात लाखो मजूर मागण्यासाठी पूर्वी हात पुढे करीत होते, तेथे एकही हात पुढे आला नाही. केवढे स्वावलंबन, केवढे हे तेज, केवढी श्रमाची पूजा. श्रमात आत्मोद्धार आहे. फुकट घेण्यात व फुकट देण्यात पतन आहे. हे हिंदी मुलांना, तमाम हिंदी जनतेला समजेल तो सुदिन. घरी, दारी, शाळेत हे शिक्षण देण्यात आले पाहिजे. उष्टे कोणाला घालू नये असा धर्मनियमच झाला पाहिजे. खरा धर्म श्रमांना उत्तेजन देणे हाच आहे. आळसाने भीक मागणारा व श्रीमंत असल्यामुळे गाद्यावर लोळून खाणारा दोघेही किडेच. श्रीमंत ही दुसऱ्यांच्या श्रमावर जगतो आणि आळशी भिकारी दुसऱ्याच्या श्रमानेच खातो. ते दोघे समाजवृक्षावरील बांडगुळे आहेत.
उन्हातान्हात काम करणारा मजूर, रस्ते झाडणारा झाडूवाला, मलमूत्र नेणारा भंगी, मेलेली गुरे फाडणारा ढोर, वाहना बांधणारा चांभार हे सारे आयते खाऊ लोकांपेक्षा पवित्र आहेत, श्रेष्ठ आहेत. काहीतरी निर्माण करा, विचार निर्माण करा, धान्य निर्माण करा, स्वच्छता निर्माण करा, काहीतरी मंगल असे, सुंदर असे, हितकर असे निर्माण करा, तरच जगण्याचा तुम्हास अधिकार आहे. ज्या राष्ट्रात समाज संवर्धक, समाज रक्षक, समाज पोषक श्रमाची पूजा होते ते राष्ट्र वैभवावर चढते, बाकीची भिकेस लागतात. माझ्या आईने मला स्वाभिमान शिकवला. मिंधेपणा म्हणजे मरण हे शिकवले. दुसऱ्याचे घेऊ नकोस, दुसऱ्यास दे हे सुद्धा शिकवले.